बळीराम गंधाले, यश राऊत,
अतिशय सुंदर पद्धतीने पंचमंडळी चालू असलेली ही
तलश्री देवकर, प्रतीक्षा खरागे, डमदरे, चला आदर
चालू असलेली चालू असलेली लढत आणि प्रेक्षकांचा परिपूर्ण चालू असलेला हा प्रतिसाद या
हे दीप्ती होळकर ही आहे ना राजस्थानला गेलेली आहे, राष्ट्रीय खेळाडू आहे. पुढल्या लढतीसाठी ती बाहेर गेलेली आहे. तिच्या बदल्यात ही मुलगी आलेली आहे. जा दोघी जणी कपडे करून तयार व्हा. चला. प्रिया होळकर आणि कामिनी देवकर होती, त्या जागी कामिनी पाटील आलेली. चला हे दुसरे
यांचे शंभर रुपये, यश दादा पांडुरंग थोटे यांचे शंभर रुपये, संभाजी बकरे पाटील यांचे शंभर रुपये, संदीपराव थुटे यांचे या निकाली कुस्तीसाठी शंभर रुपये, माऊलीदादा थुटे यांचे शंभर रुपये, राजूदादा थुटे यांचे पाचशे रुपये या निकाली कुस्तीसाठी पाहूया. चालू असलेली ही लढत आणि प्रेक्षकांचा परिपूर्णपणे प्रतिसाद सुंदर पद्धतीने चाललेले हे धावपट आणि पंचमंडळी एकदम सुंदर पद्धतीने चाललेला हा खेळ आणि पाहूया या खेळामध्ये कोण जिंकते
शांतता राखा, बाकीचे व गडबड करू नका.
कोण हरते.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. या भविष्यातल्या शूरकेसरी प्रतीक्षा डमदरे आणि तलश्री देवकर अतिशय सुंदर मुली आहे, सुंदर कुस्ती होणार आहे.
या कुस्तीसाठी सतीश नाना सतीश नाना भोसरे यांचे शंभर रुपये, बाजीराव भोसरे योगा टीचर यांचे शंभर रुपये, संतोष दादा थुटे उद्योगपती यांचेही शंभर रुपये, या बाळासाहेब वाघमारे यांचे शंभर रुपये, बाबा संघटनेचे अध्यक्ष महेशराव गावडे यांचे या कुस्तीसाठी शंभर रुपये. अतिशय सुंदर पद्धतीने चाललेलं हे लढत आणि या पंचमंडळी या निकाली कुस्तीसाठी पाहूया. या कुस्तीसाठी नवनाथ भाऊ थुटे यांचे शंभर रुपये, सतीशदादा थुटे, सतीश थुटे आणि रमेशदादा थुटे, रमेश भगत यांच्या या ठिकाणी शंभर शंभर रुपये पाहूया. चालू असलेली ही लढत.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती आहे आणि अतिशय सुंदर कुस्ती आहे. प्रतीक्षा डमदरे आणि देवकर. बांधा. अरे मधी निभार झाले, दादा निभार झाले. मी इकडे कडेला घेतोय, मग निभार नाही तिथे घेतोय. हे पैसे पुकार करू पैसे.
चालू असलेली ही लढत आणि प्रेक्षकांचा पंचमंडळी प्रतिसाद असा आहे की निकाली कुस्ती झाली पाहिजे. निकाली कुस्ती अतिशय सुंदर पद्धतीने चाललेली लढत आणि प्रेक्षकांचा टाळ्या वाजवणं या
ए टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा आपल्या भागात एखादा असं असं वाटत नाही का तुम्हाला?
कुस्तीला मिळालेला हा प्रतिसाद पाहूया नाही.
नाही नाही
या पंचमंडळींचा निर्णय अतिशय सुंदर पद्धतीने चाललेली ही लढत आणि प्रेक्षकांचा परिपूर्णपणे प्रतिसाद अतिशय सुंदर पद्धतीने चाललेला आहे. माझ्या अनाथ महाराजांचा हा आखाडा.
बरं मध्ये अरे सोड तिथे मध्ये घ्या, मध्ये घ्या, चला.
पंच लढत चालू ठेवायची. पंच पंच मंडळी लढत चालू ठेवा, लढतीकडं लक्ष द्या आणि पाहूया अतिशय सुंदर पद्धतीने ही झालेली निकाली लढत आणि या निकाली लढतीसाठी मंगेशराव
पैसे गोळा करा आणि द्या बरं. तिथे आतमध्ये घे काय तिथे. ए
कान्होराज लाईव्ह सत्ताचे संपादक आदरणीय एम बी साकोरे या आपल्या यात्रेसाठी दरवर्षी उपस्थित राहून यात्रेची शोभा वाढवतात.
ऐकायले यमुनला चेळगावचे यमुनला येरवड्याचे एक हजार रुपये ना मच्छी कुस्ती कुस्ती घरी जायचं ठिकाणी दोन दोन रुपये तू कुस्ती सोडू भांडा चला पाहिजे.
अतिशय
आणि पंचवीस एक पावड्याचे पाचशे रुपये या कुस्ती हो.
चालू असलेले
ए कुस्ती पैसे फुकारे लय बाहेर कुस्ती.
लढत आणि या लढतीसाठी प्रेक्षकांचा भरभरून असणारा प्रेम आणि या ठिकाणी या कुस्तीसाठी रमेश दादा थिटे यांचे शंभर रुपये, राजेश गुलाबराव थिटे
मोठे सोडायचे आणि बांधायचे कुस्ती करायची मध्ये.
यांच्या शंभर रुपये, त्याचप्रमाणे विलासनाना थिटे यांचे शंभर रुपये, तुकाराम बापू थिटे शंभर रुपये, बाळासाहेब डफळ यांचे शंभर रुपये, यशदादा पांडुरंग थिटे शंभर रुपये, मंगेशराव गावडे मुख्याध्यापक सर यांचे शंभर रुपये, सूर्यकांत थिटे माजी सरपंच यांचे शंभर रुपये, सतीश नाना भोसरे यांचे शंभर रुपये, योगा शिक्षक बाजीराव भोसरे यांचेही शंभर रुपये, भरभरून असं संभाजीराव डोकरे यांचेही शंभर रुपये.
महेश महाराष्ट्र पोलीस या कार्यक्रमात उपस्थित राहिले त्यांचे स्वागत. कुस्ती थोडी कॉमेंट्री करू ते करायची थोडी.
चालू असलेली ही महिलांची कुस्ती अतिशय सुंदर पद्धतीने चालू असलेली रंगतदार कुस्ती आणि एक आगळं वेगळं माऊलीदादा थिटे यांचेही शंभर रुपये या दोन्ही कुस्तींसाठी चालू असलेला माऊली यांच्याकडून बक्षीस. आणि या ठिकाणी महिलांची चालू असलेली कुस्ती अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी चालली आणि पंच म्हणून काम पाहतात शिरूर केसरी सिद्धी शिंदे पंच. चला पंच मंडळी दुसरी कुस्ती मैदानात येऊ द्या. पंचदादा पवार यांच्या दोनशे रुपये या ठिकाणी सुपूर्द झाले. मंडळाच्या वतीनं त्यांना सर्व देणगी दात्यांचं सर्व ग्रामस्थांचं यात्रोत्सव कमिटीचं सदस्यांचं स्वागत.
चला दुसऱ्या मुलीची कुस्ती आतमध्ये येऊ द्या.
विलास नाना तिथे यांचे शंभर रुपये.
ती जरा पाटील आमच्या मानाने होऊ द्या ना, तुम्ही गडबड करू नका. ही कुस्ती कोणत्याच भावात सोडवली जाणार नाही आणि जर प्रेक्षक म्हणजे पॉइंट वर कुस्ती घ्यावी लागेल तर ती पॉइंट वर कुस्ती घेतली जाईल.
ही ही चालू असलेली निकाली कुस्ती आणि खरंच एका
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती. अरे कर्नाटक केसरी आणि श्रीगोंदा केसरी, अरे पाहिलाही नाही मिळायच्या अशा कुस्त्या. अशी कुस्ती चालू आहे आपल्या मैदानात. पाच हजार रुपये इनामाची कुस्ती चालू आहे.
पंच म्हणून काम करतात शिव केसरी सिद्धिताई शिंदे यांचं आणि अतिशय सुंदर पद्धतीने
खचाखच हा मैदान भरलेलं आहे. अतिशय सुंदर कुस्ती चालू आहे. चला घ्या इकडे घ्या, चला ये.
अतिशय सुंदर पद्धतीने चालू असलेला ही लढत आणि या लढतीचे पंच म्हणून काम पाहतात ते शिरूर केसरी सिद्धिताई शिंदे
ऐका, हे मुलगा कानगावचं आहे, हे मुलगा अन्नापूरचं आहे. एक हजार रुपयावरची कुस्ती आहे.
आणि
कुस्ती खरी झाली ठीक आहे, दोन दोन रुपयातून कुस्ती
पंचांचा निर्णय नाही.
सूर्यकांत सिटे, लक्ष द्या.
निकाली कुस्ती झालेली आहे.
ऐका ना, ही अतिशय सुंदर कुस्ती आहे. ही पॉइंट वर दिली जाणार आहे. हा ही ते राजू दादा थिटे माची खजिनदार यांचं म्हणणं आहे ही कुस्ती पॉइंट वर घ्या. चला बा इकडं. आणि सिद्धी याचं पंच म्हणून काम पाहते. ही कुस्ती सिद्धी सांगेल त्या पद्धतीने कुस्ती होईल आणि पंचांचा निर्णय अंतिम राहील. मुलींनो,
सरपंच
जो पहिला पॉइंट घेईन त्याला कुस्ती दिली जाईल.
मल्लांचा या ठिकाणी आपण
ही ऐका ना, त्या कुस्तीचा नियम आहे, पहिला पॉइंट जो घेईन त्याला ही कुस्ती दिली जाईल.
बोट सोडा.
चला पंच म्हणून महिलांच्या कुस्तीमध्ये काम पाहतात त्या शिरूर केसरी सिद्धी शिंदे आणि या ठिकाणी दुसऱ्या कुस्तीचं पंच म्हणून काम पाहतात ते माजी सरपंच सूर्यकांत थिटे. दोन्ही कुस्त्या या ठिकाणी आखाड्यामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी रंगतदार चाललो. या पद्धतीने
ऐका रे, शांत बसा. सिद्धी निर्णय सांगेल काय रे? हे गडबड करू नका तुम्ही. काय आलं माझा हा जोर पॉईंट गेला नाही. हे राजू, तुम्ही गडबड काय करता रे?
सरपंच सूर्यकांत थिटे आपण त्या कुस्तीचं पंच पंच म्हणून तुम्ही काम पाहता.
त्याने कुस्तीचा एकही पॉईंट गेलेला नाही. गडबड करू नका. तुमच्या पाया पडतो. पाच हजार रुपयाची कुस्ती, गावचा इनाम आहे. पैसे काय फुकट आहे का?
आणि प्रेक्षकांनी बोलू नका. निर्णय इथं शिरूर केसरी ज्या झाल्यात त्या तिथं पंच म्हणून काम करतात. तुम्ही त्यांच्यापेक्षा काय, मला वाटत नाही त्यांच्यापेक्षा काय त्या कुस्तीतलं आपल्याला जास्त कळतंय. त्याच्यामुळे आपण सांगायचं ना आम्ही तुमचा अपमान करायचा, याच्यापेक्षा तुम्ही शांततेत फक्त कुस्ती बघा. तिथं शिरूर केसरी तिचा निर्णय घेते, मग आपण मागं टिंगल करण्यापेक्षा तुम्ही शांत राहा ना. हेच ऐकायचं होतं का तुम्हाला?
या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीनं चाललेली ही महिलांची लढत आणि या महिलांच्या लढतीसाठी पंच म्हणून काम करतात त्या आपल्याच केंदूर नगरीचे वैभव आणि शिरूर केसरी सिद्धिताई शिंदे या पंच म्हणून काम पाहतात आणि दुसऱ्या कुस्तीचं पंच म्हणून काम पाहतात त्या माजी उपसरपंच भाऊसाहेब थिटे. अतिशय सुंदर पद्धतीने चाललेल्या मैदानामध्ये हे लढती खेळ आणि त्या ठिकाणी पंचांचा निर्णय निकाली. या
चला शेवटच्या दोन कुस्त्या तुटलेल्या होत्या, चला लवकर. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी ओम साखर आणि साई उमाप आणि त्याच्यानंतर रोहित दिघे आणि श्रेयस होळकर ह्या दोन कुस्त्या होतील.
दोनशे रुपये. चला ज्यांनी ज्यांनी आपण या ठिकाणी बक्षीस उतरले त्यांनी या ठिकाणी जमा करायचं.
श्रेयस होळकर पहिल्या आतमध्ये या आणि रोहित दिघे चला बरं पहिल्या आतमध्ये या. दोन मिनिटाला आतमध्ये या.
बबनराव तिथे यांच्या या ठिकाणी शंभर रुपये, रुद्र नवनाथ तिथे शंभर रुपये, रमेशराव भगत शंभर रुपये,
शिरूर केसरी श्रेयस होळकर पहिला पुकार, रोहित दिघे पहिला पुकार. चला बरं आतमध्ये या.
तुकाराम शेठ साळेकर यांच्याही या चालू असलेल्या व्यक्तीसाठी शंभर रुपये.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती आणि निकाली कुस्ती.
आनंदराव साकोरे यांच्याकडनं या कुस्तीसाठी शंभर रुपये.
पाच हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. चला पैलवान.
यात्रा उत्सव कमिटीने लावलेली ही लढत पाच हजार एक रुपयावरती ही लढत चालू आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने ग्रामस्थांनी दिलेला प्रतिसाद, पंचांनी पंचांनी पाहिलेलं काम आणि आपल्या पंच म्हणून शिरूर केसरी आपल्या सुचिता शिंदे यांनी अतिशय सुंदर पद्धतीने पंच म्हणून काम केलं.
शेवटची कुस्ती.
त्यांच्या यात्रा उत्सव कमिटीने स्वागत.
प्रियांश होळकर आणि रोहित दिघे सहा हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. हे तर होळकर चल इकडे बाबा, कारभारी इकडे लक्ष द्या. ऐकालो, सहा हजार रुपये इनामाची कुस्ती आहे आणि निकाली कुस्ती होणार आहे. पाच मिनिटं अंग गरम करून घ्या पैलवानांनी.
सरपंच पाच मिनिटं सूर्यकांत सरपंच एक ठिकाणी या ठिकाणी एक निवेदन आले.
शेती धरू नको, शेती धरू नको तू,
मोबाईल कोणाचं पोराचं तुझ्या पोराचं नाव काय?
पुढच्या वर्षी पावसात
अरे पांढऱ्याचं पोरग आहे ना ते?
शेती धरायची नाही.
पंच एक मिनिट पुढच्या वर्षी सरपंच याच मैदानासाठी केंदुरा नगरीचे उद्योजक आदरणीय नवनाथ रंगनाथ थिटे यांच्याकडनं या आखाड्यासाठी पाच हजार एक रुपयाच्या बक्षीस या ठिकाणी प्राप्त झाले.
नाही नाही, तसं नसतं ते.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
अगदी ग्रामस्थांच्या वतीने टाळ्यांच्या या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचंय.
मा मामासाहेब कुस्ती मामासाहेब कुस्ती संकुल मध्ये आपला उमा प्रॅक्टिस करीत आहे आणि ओंकार तू कुठं करतोय बाय?
पोरग कुठे? पोरग पोरग कुठे?
तू मामासाहेबला करतोय का?
ए संत्या, संत्या ऐक ना, मोबाईल घेऊन जा आतमध्ये, फक्त साईडने सोडून घे ना, फक्त चालू.
काका पवार आणि मामासाहेब अतिशय दोन्ही लढत्या एकच नंबर होणार आहे. कुठली पार्शालिटी नाही, कुठलाही प्रयोग नाही. ए या कुस्ती दहा हजार रुपये इनामाची कुस्ती चालू आहे बघा. दहा हजार रुपये इनाम. मुंबई पोलीस तीन हजार, शिवाजी डेरे दोन हजार आणि गावकऱ्यांचे पाच हजार, असे दहा हजार रुपये इनामाची कुस्ती चालू आहे. ए गणेश डे बाला बाकीचे पैसे फुकट.
अतिशय सुंदर पद्धतीने पंच म्हणून सर्वांनी या ठिकाणी पाठीमागे सरायचंय.
ए फिरते राहा, फिरते राहा.
यात्रा उत्सव कमिटीतर्फे लागलेली ही कुस्ती पाच हजार एक रुपयाची आणि बक्षिसांचा या ठिकाणी झालेला वर्षाव
शांत राहा, तुला सोड नाही, तू गबस. मी तुझा
अतिशय सुंदर.
हे अतिशय सुंदर कुस्ती चालू आहे मैदानात. हे मैदान खचाखच भरले. अरे जागा सोडू शकत नाही, जागा न सोडण्यासारखी कुस्ती चालू आहे.
या चालू असलेल्या कुस्तीसाठी प्रतीक दादा घुले यांच्याकडनं पाचशे रुपयाच्या बक्षीस या ठिकाणी या महिलांना आले.
इंदोर गावचा ओंकार साकोरे, साई उमा. दहा किलो वजनाचा फरक आहे, दहा किलो. साई उमा दहा किलोने कमी आहे आणि ओंकार साकोरे दहा किलोने जास्त आहे. तरी हे लढत अतिशय सुंदर होणार आहे. कुस्ती टिपायची नव्हती पण अतिशय योगायोगा आला. कुस्ती दोन्ही पैलवानांना विचारलं की म्हणजे टिपा कोणा सगळे टिपा, आणि आम्ही आज ती बोलता बोलता कुस्ती टिपली.
अतिशय सुंदर
दहा किलो फरकाची कुस्ती चालू.
हा वाचलं बघा.
पद्धतीनं चाललेली ही लढत आणि या
हजार रुपये इनामाची
तुला बाकीचे लोक
असं
कुस्ती चालू आहे.
शिवाय जास्त
टोटल अकरा हजार एक रुपयाची कुस्ती या ठिकाणी लढत चालली.
त्यांच्या चुक्या बघ.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती आहे.
कसं असतं, तू मोबाईल घेऊन गेला ना तो लोक लगेच साईडने शिवाय देतील.
मांडा,
मला काय शिवाय देते?
माझं नाही, माझा वेगळा आहे.
कुस्ती निकाली होणार आहे
याच्या गाड आणतच नसतं आईचं बॉक
आणि पुढल्या वर्षी सगळ्या कुस्त्या या निकाली होणार आहे.
टाळू पडन बरं का माझ्या डोक्यात आण नको.
सगळ्या कुस्त्या टिपून होणार आहे. पुढले
पंच पंच फिरतरा थोडं अतिशय सुंदर पद्धतीनं चाललेलं आहे लढत आणि ही चालू असलेली लढत ही अकरा हजार एक रुपयावरती
नाही शिपियानं काय आणलं रे?
अरे भविष्यातले शिरूर केसरी,
चालू असलेली लढत आहे.
ए मार्गाने थाप
भविष्यातले महाराष्ट्र केसरी असे पैलवान कुस्ती करत आहे.
एवढा टाइम असतो का?
डोळ्याची पारणं फेडण्यासारखी कुस्ती चालू आहे.
प्रदीप दादा थिटे यांच्याकडनं या कुस्तीसाठी पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. यात्रा उत्सव कमिटीच्या त्यांचं स्वागत.
एक
बाळासाहेब गोविंदराव थिटे यांच्याकडनं शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
ए महादेव पत्रकार तर पाचशे रुपये
यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं स्वागत.
शांत बस, शांत बस,
ते घाल ना, जाऊ दे ना.
शांत बस ना.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. अतिशय प्रेक्षणीय, अजिबात ग्राउंड सोडू नका. हे पहा, अतिशय प्रेक्षणीय कुस्ती आहे. अरे दूध किती जाते? एक म्हणतो माझं तीस लिटर जाते, एक म्हणतो चाळीस लिटर जातो. उघडी तिजोरी आहे, पाण्यासारखा खेळ आहे. ही जर मुलं तयार झाली असं एखादा आपल्या घरात तयार व्हावं असं वाटतं का नाही? सगळं डेअरीला घालायचं. अरे हे अशी तयार करावं लागतात.
तुकाराम शेठ साळेकर यांच्याकडनं या निकाली कुस्तीसाठी
घाल.
वाघाचं काळीज लागायचं, वाघाचं.
पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने सरशासन स्वागत.
ओ चेअरमन, सरपंच याचं पाचशे पत्रकार
टोटल सरपंच आणि पंच बारा हजार एक रुपयाची कुस्ती या ठिकाणी खेळते.
बारा हजार रुपये इनामाची
घाल ना तुझं घाल, जाऊ दे ना,
माऊली दादा थिटे यांच्याकडनं दोनशे माऊली दादा माऊली दादा थिटे यांच्याकडनं या कुस्तीसाठी
कुस्ती चालू आहे. अनेक कारभारी फिरते राहा किंवा तुम्ही फिरते राहा. सोन्या सूर्यकांत हो सरपंच फिरते राहायचं, तुम्ही
जाऊ दे ना.
दोनशे एक रुपयाचे देणगी
फिरते राहा.
पुढं कमवून ठेवायची त्याची गांड पाच पाच
प्राप्त झाले. मंडळाचे धन्यवाद.
कुठल्याच गावात कुस्ती सोडली जाणार नाही.
बिल काढल्यात.
चालू असलेल्या कुस्तीसाठी पहिल्यांदा संतोष दादा थिटे यांच्याकडनं शंभर रुपयाच्या बक्षीस या ठिकाणी प्राप्त झाले.
बारा हजार रुपये इनामाची कुस्ती चालू आहे.
मंगेशराव गावडे सर यांच्याकडनं शंभर रुपयाच्या बक्षीस या ठिकाणी प्राप्त झाल्या.
बारा हजार.
ठिकाणी चालू असलेल्या निकालीसाठी यशदादा पांडुरंग थिटे यांचे शंभर आणि बाळासाहेब टप्पर यांचे शंभर रुपये या
गणेश पैसे किती झाले? तेरा हजार.
तेरा हजार एक रुपयाची कुस्ती या ठिकाणी चालू आहे.
तेरा हजार रुपयाची कुस्ती चालू आहे.
चालू असलेल्या कुस्तीसाठी सतीश नाना भोसरे आणि योगा टीचर बाजीराव भोसरे यांच्याकडनं शंभर रुपयाच्या ठिकाणी बक्षीस प्राप्त झाले.
कुठल्या कुठल्याच गावात कुस्ती सोडली जाणार नाही.
मंडळाच्या वतीनं धन्यवाद.
तेरा हजार रुपये इनामाची कुस्ती.
चालू असलेली लढत आणि माजी सरपंच भाऊसाहेब नामदेव थिटे यांच्याकडनं दोनशे एक रुपयाचे बक्षीस या ठिकाणी प्राप्त झाले.
दोनशे रुपये.
मंडळाच्या वतीने धन्यवाद.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे.
उचल उचल
अतिशय सुंदर पद्धतीनं डावपेच आणि पंच म्हणून काम पाहतात माजी सरपंच सूर्यकांत थिटे आणि
चड्डी धरू नको ना बाळा, चड्डी धरू नको.
खालचा पर्याय का परे नाही नाही तो डाव टाक ना.
भाऊसाहेब थिटे दोनही पंचांना एक विनंती की अतिशय सुंदर पद्धतीने चाललेली ही लढत
तेरा हजार रुपये इनामाची कुस्ती चालू आहे.
आणि या चालू असलेल्या लढतीसाठी अतिशय सुंदर पद्धतीनं ग्रामस्थांचा प्रतिसाद, अतिशय छान पद्धतीने चाललेलं मैदान आणि या ठिकाणी
अरे ही कुस्ती कशी आहे? गार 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 फिरत पोर. अरे याला म्हणतात पैलवान. उगा कडे यायचं, कपडे काढायचे आणि द्या आम्हाला पैसे. ए अरे पाठिया, ए
नाही
होत नाही.
साई साई ए
पंच कमिटी
सोडा मध्ये घे. चल रे ओंकार सोड. ए दोन मिनिट थांबा, ओंकार सोड. चला.
हा
ए टाळ्या टाळ्या टाळ्या. ए गावच्या ए या कुस्ती पॉइंट वर घेतली जाईल ना, आता पॉइंट वर घेतली जाईल. आता पहिला पॉइंट विजयी माऊलीराव.
केंदूर नगरीचे माजी केंदूर
तो काय म्हणणे, माऊलीराव थिटे यांचं पाचशे रुपये.
केंदूर नगरीचे माजी सरपंच राजूदादा ताटे यांच्याकडनं पाचशे एक रुपयाचा.
ऐका लोक, ही ऐका लोक, ही कुस्ती पॉइंट वर घ्यायची का समान पैसे द्यायचे दोघांना?
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक एम बी साकोरे, संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस, सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो अडुसष्ट एकशे पंचवीस. सहसंपादक संजय साकोरे, अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.